पाटील यांनी असा आरोप केला की मला आपल्याकडून जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला जात आहे वेगवेगळे षडयंत्र आमदार चंद्रकांत पाटलांच्या ह्या चोराच्या उलट्या बॉम्ब आहे मुळामध्ये चंद्रकांत पाटील यांची प्रवृत्तीच गुन्हेगारी आहे मागच्या कालखंडामध्ये चंद्रकांत पाटलांवर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला होता त्या कालखंडामध्ये सहा महिने चंद्रकांत पाटील फरार होते एक गुंड प्रवृत्तीचा माणूस यांची याची ओळख कायमची राहिलेली आहे यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत ते कसे आहेत ते सर्व समाज ओळखून आहे कोणत्या गुंड प्रवृत्तीचे कशा रीतीचे कार्यकर्ते घेऊन हे फिरतात हे आता जनता जवळून पाहत आहे एका कार्यकर्त्याने ते एका महिलेला फोन केला होता आणि त्या महिलेला सांगितलं होतं की रात्री माझ्याकडे ये वगैरे वगैरे आणि काय करायचं काय नाही करायचं हे त्या फोनमध्ये टेप केलेलं आहे माझ्याकडे ते रेकॉर्डिंग आहे तो याचा कार्यकर्त्यांनी आता ड्रायव्हर होता म्हणजे हा ड्रायवर कोणासाठी महिला मागवत होता महिलेच्या पतीला त्याने फोन केला होता ते रेकॉर्डिंग आजही माझ्याकडं आहे अनेक ठिकाणी अश्लील हरकत केल्याच्या नोंदी यांच्या स कार्यकर्त्यांच्या संदर्भामधल्या आहे आज मुक्ताईनगरच्या परिवर्तन चौकामधून मुली जातात शाळेमधल्या त्या कशा सांभाळून जातात ही सर्व लोक पाहत आहेत एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी गहू खेड्याचा जो माणूस आहे त्याला ह्याने दडपसे न केलं त्याने याचा भ्रष्टाचार उघड केला गहू खेड्याच्या मधुपाटलाने कारण रस्ताच केला नाही रस्त्याची बिलं काढली आणि त्याच्यावर दमबाजी करून त्याच्याकडून ते वधवून घेतलं परत दुसऱ्या दिवशी तर माझ्याकडे आले काल मधुपाटील आणि त्याने परत स्टेटमेंट केलं की ह्यांनी माझ्याकडून दंबाजी करून स्टेटमेंट करून घेतलं असे हे दंबाजी करणारे आहे हल्ला झाला जो हल्ला किंवा जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जो विकी गुरचळ आणि जो कुणी माणूस जे दोन माणसं पकडले गेलेले आहेत आणि जे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे त्यातला जो गुरचळ आहे हा गुरचळ यांच्या नाडगावच्या मिरवणुकीमध्ये यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सामील होता मी आमदारांना पहिला प्रश्न विचारला होता की याचा आणि तुमचा काय संबंध आहे ज्याला गोळीबारामध्ये पकडलेला आहे तुम्हीच तर गोळीबारासाठी प्रयत्न केले नाहीत ना हा तुमच्याबरोबर आहे का याचा खुलासा आमदाराने केला पाहिजे माझ्याकडं ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग मी मीडियाला पण दिलेला आहे तो खुशाल्यांच्या याच्यामध्ये फिरतो आणि दुसऱ्या दिवशी तोच गोळीबार करतो आणि पकडला जातो यात काय गोहित काय या तर काय याचा वर खुलासा का करत नाही मारामारी गुंडगर्दी ही माझे ध्येय माझं पिंड नाही मी चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले या मा विधानसभा क्षेत्रात काम करतो कधीही मी कुणालाही अशा स्वरूपाची दंबाजी केल्याचं उदाहरण नाही कुणाकडे अशा स्वरूपाचा जा भ्रष्टाचार केल्याचे उदाहरणं नाहीत कुणावरही अशा स्वरूपाचे हमले केल्याचे उदाहरणं नाही मी मागील पाच वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये भाषणांमध्ये नेहमी सांगत होतो की तुम्ही जर याला निवडून दिलं तर या मतदारसंघामध्ये गल्लोगल्ली गुंडागर्दी वाढेल आज गावागावमध्ये गुंड पोचले जात आहेत पाच सात दहा गुंड गावागावामध्ये आहे आणि तेच गुंडागर्दी करतात तेच पॅनर फाडतात आणि आमचं नाव घेतात या ठिकाणी अशा स्वरूपाचे उद्योग हे यांच्या माध्यमातून सुरू आहे पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे आमचा निवडणूक प्रचार शांततेनं सुरू आहे सतरा ते एकोणीसमध्ये हेच करणार आहेत सगळे उद्योग आणि त्या न संदर्भामध्ये ह्यांचीच गुंडगिरी प्रत्येक ठिकाणी चालेल म्हणून संवेदनशील मतदान केंद्रांची यादी मी निवडणूक आयोगाला कळवलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलीस ठेवावं पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे मतदारसंघात असावा अशी मी मागणी केलेली आहे एकंदरीत आमदार बाहेरून आला चाळीसगाववरून या ठिकाणी आला आणि आता मुक्ताईनगरला आम्हाला अक्कल शिकवायला लागला हे चाळीसगावचं पार्सल आम्हाला चाळीसगावला परत पाठवायचं आहे आणि यांच्या पायाखालचे वाळू सरकलेली आहे हे याच्यावरून दिसत आहे नाही पुन्हा अपक्ष उमेदवार विनोद सोनोने यांच्यावर गोळीबार प्रकरणात जो विक्की गुरसळ आरोपी पकडण्यात आलाय तो आपल्या रॅलीमध्ये होता असा आरोप एकनाथराव खडसे केला नाही ठीक आहे ना त्यांना काय जडीतडी पाशाने चंद्रकांत पाटील दिसायला लागलेला आहे त्यांना स्वतः डोळेबाण लावलं की मी दिसतो दिल्लीचं नेतृत्व करण्याची महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची ज्या माणसाने कालपर्यंत लय मोठ्या गप्पा मारल्या ढिंगा हांगल्या तो गल्ली गल्लीत फिरतोय याला फोन करतो आहे त्याला धमकी देतो आहे त्याला धमकी देतोय त्याला धमकी देतो आहे किती लोकांना फोन करून धमकी देतो आहे त्याच्यामुळे इतका परेशान झाला आहे तर काय पण बडबड करायला लागणार आहे ती रॅली जर तुम्ही बघितली त्या रॅलीचे व्हिडिओ फुटेज तुम्हाला दाखवलं बोल रेटून बोल पण खोटं बोल कारण हे तीस वर्षापासून खोटं बोलणारी मंडळी आहे त्यामुळे ती रॅली बघितली का तुम्ही त्या रॅलीत मी दिसतोय का तुम्हाला आणि जो तो त्याचा हे केला त्याला तर मी कधी पाहिला नाही समोर पण ज्याला ते त्यांनी सर्कल करून दिलेलं आहे त्या व्यक्ती तो त्या शेवटच्या माणसावर चालताना दिसतो गावातला असेल चालताना दिसतो आहे त्या गावातच झालेला व्हिडिओ असेल तो बहुतेक आणि तो चालताना त्याच्या गड्यात कुठे शिवसेनेचं माफल्यावर दिसत आहे का किंवा काही आहे का आता एखादा रॅलीमध्ये एखाद्या बरोबर चालत असेल तो आमचा झाला का आणि ठीक आहे मग तुम्हाला वाटतं ना तर तुम्ही चौकशी करा अरे तुम्ही इतके मोठे राज्याचे नेते राज्याचा कारभार पाहणार आहे तुम्ही इतक्या लोकांना तिकीटं दिले काय काय ढिंगा हाकत होत तुम्ही तर तुम्ही जा ना पाहा ना काय चौकशी करायची मी तुम्हाला सांगितलं ना याच्यापेक्षा जा सोपं सांगितलं उपाय तुम्हाला, था। तुम्हाला, था। तुम्हाला था। तुम् या सगळ्या विषयामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल तर नार्कोटेस्टला तुम्ही पण तयार होता मी पण होतो आणि जेणे जेणे आरोप केले त्याला पण करायला लावा नार्कोटेस्ट करा ना समाजासमोर सगळा विषय द्या खऱ्या अर्थाने मी स्वतः पहिल्यांदा पत्र देतो मग तुम्ही नंतर द्या तुम्ही पहिला पत्र देतो मग तुम्ही नंतर द्या तुमचं स्वतःचं पत्र की मी पण नार्कोटेस्टला तयार अशी एखाद्या टेस्टला तयार व्हावं काहीतरी तुम्ही इतकं खरं आहे ना सत्यवान आहात ना तुम्ही तुम्ही बोलता येतं का हातात पुरावा घेऊन ये हातात असं बोलतो एखादी रॅली एखाद्या गावातून चालली आणि त्याच्यामध्ये एखादा माणूस कोण जात असेल तर तो त्या रॅलीतला झाला का अशा तुमच्या हजार रॅलींमध्ये तुमच्या हजार रॅल्यांमध्ये हजार लोक असे दिसतील आणि रॅलाई गुन्हेगारीचा विषय तर गुन्हेगार खऱ्या अर्थाने तुमच्यातून तुम्ण जाणवतो प्रत्येक वेळी भाषणातून बी बोलताना तुम्ही जो आवेशाने ज्या तावा तावाने लोकांसंदर्भ बोलतात ते आमच्या भगिनी अंजली दमाने संदर्भ तुम्ही काय बोललात ते सगळ्यांना माहिती आहे तुम्ही अनेकांसंदर्भ काय काय बोललात विधानसभेचे अनेक भाषणं काढून पाहिलं तुमची बोलण्याची लँग्वेज किती चांगली आहे आणि किती सुसंस्कृत आहे सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे तुम्ही अतिशय सुसंस्कृत असल्याचं या मतदारसंघाने तुम्हाल तुम्हाला दाखला दिलेला आहे म्हणून दोन हजार एकोणावीसवर तुम्हाला लोकांनी तुमची जागा दाखवली ना तर दोन हजार चोवीसची तीच गत होणार याच्यात काही शंका नाही तुम्ही किती फोन करताय रोज किती लोकांना धमकवताय किती लोकांना जो माझ्या रॅलीत दिसला त्यालाही फोन करताय काय काय कुभांड रस्ता आहे काय काय चाललं आहे अहो त्या दिवशी तुमची जी रॅली त्या गावात झाली ती अकराच्या नंतर झालेली रॅली आहे उडे उडेफिडेच गाडा लावले मी दिलेली तक्रार अकराच्या नंतर रॅली झाली अकराच्या नंतर म्हणजे दहाच्या नंतर झाली नाही पाहिजे तुमची अकरापर्यंत झालेली रॅली आहे जे सगळे कायदे पायदळीत तोडवणार आहे तुम्ही आचारसंहितेचा भंगचा गुन्हा तुमच्यावर दाखल होऊ शकतो याच्यात तुमच्या ते कर्मचारी जे आहे शाळेचे सगळे प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रचार करताय संस्थेचे सगळे कर्मचारी तुम्ही वापरता घरोघरी जाताय त्यांची त्यांचे व्हिडे आमच्याकडे आहे ते पण देऊ त्यांच्यावर आचारसंहिता भंगच्या संदर्भात करू कोण कुठे कुठेकडे जातो आहे हे मला माहिती आहे कोण कुठे काय जातो आहे आणि तुम्ही काय आहे तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला चंद्रकांत पाटील नावाचा एक सामान्य कार्यकर्ता आमदार झाला ह्याच गोष्टीचं तुम्हाला खूप मोठं दुःख शल्य आहे आणि मी काल सांगितलं त्या विषयावर मी ठाम आहे की तुम्ही काय करू शकता आणि काय नाही करू शकत हे आम्हाला माहिती हे चार घटना ज्या झाल्या चारीच चारी घटना मधुपाटलांना मी आणलेलं नव्हतं मधुपाटलांना चर्चा करून घ्या तुम्ही कन्फर्म करा मधुबाटला तुम्ही घेऊन गेले उचलून मधुपाटलांना मी आणलेलं होतं मधुपाटलांना कधी विचारा आणि त्यांनी जर सांगितलं असतं मी आणलं होतं त्यांना तर तुम्ही सांगाल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे तुम्ही सांगाल ते मधुपाटलांना त्या दिवसानंतर मी फोन पण केला आणि मी ह्या वृत्तीचा नाही आहे ज्या वृत्तीत तुम्ही आहे त्या वृत्तीचा नाही आहे यातिशय चांगलं काम करणे आणि प्रामाणिक काम करणे हेच मला पटतं तुमच्यासारखे असे हजारो फोन मी केलेले नाही आणि मी त्याच लोकांची चर्चा करतो ज्या लोकांना मी चर्चा केली भावतो भावते त्या लोकांशीच मी चर्चा करतो त्याच्यामुळे तुमचे निराधार आरोपांना उत्तर द्यायला मी काही प्रत्येक इथे रिकामा थोडीच बसलो आहे तुमच्यासारखं काही नाही माझ्याकडे तुम्ही काय कशा पद्धती कुटुंबाला तिथे बसताना बसवण्यासाठी काय काय करताय आणि काय काय भंडे वापरताय जनतेला दिसतंय निदर्शन येतं आहे जनता याशिवाय दखल घेतल्याशिवाय राहणार नाही जनता मायबाप आहे ह्या मायबाप जनतेनेच माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला उचलून आमदार केला त्याच्यामुळे तुमच्यासारख्यालाही के त्या मायबाप जनतेनेच उठून उभा केला पण ती तीन जी चूक झाली हे त्याच्या दोन हजार एकोणावीसमध्ये लक्षात आलं आणि त्यांनी त्याचं ते आपल्याला व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे आता तुम्ही या गोष्टी केल्यापेक्षा तुमच्या प्रचारावर लक्ष द्या आणि येणाऱ्या काळात काय काय कुढा कुमानटुबाल करायचं आहे त्याच्यावर लक्ष द्या बाकीचं पुढे पाहू खडसेंनी पुन्हा म्हटलं की चाळीस गावचं पार्सल करायचं खडसे कोणते ह्या मतदारसंघातले हो खडसेच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढी जर तपासून पाहिली तर या मतदारसंघातले खडसे ते मलकापूर तालुक्यातले कुठेतरी त्या आजूबाजूचे आहे पार्सल पार्सल करता दिसताना स्वतःच्या आरशामध्ये पहा तुम्ही लगेच तुम्हाला लक्षात येईल पार्सल कशाला म्हणता तर स्वतःचा चेहरा आरशात पाहिल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला पार्सल कशाला म्हणतात एवढं काय तुम्ही पार्सल बिरसल हे अशा पद्धतीचे शब्द रचना वापरता चांगलं बोला तुम्हाला चांगलं बोला तर कोणी शिकवू शकत नाही हे मला माहिती आहे कारण सगळ्या रॅश भाषा जर तुमची कोणाची असेल तर तुमची आहे या राज्यात